या आंदोलनामध्ये उतरावं असं आवाहन आम्ही पहिलं पण केलं होतं, आताही करतो. हे जे काही एक तारखेपासून इथले तरुण नोकरीसाठी जे इंटरव्ह्यू दिली होती त्यांना ऑर्डर पण मिळाली आणि त्याच्यानंतर कोणीतरी अर्ज अर्ज केला आणि ते ऑर्डर वापस घेतली गेली. तर अशा प्रकारचा हा महाराष्ट्र सरकारचा दुजाभाव जो आहे हा आदिवासीला डावलण्याचा आहे. आणि म्हणून आम्ही हे जे मुलं आहेत हे एक तारखेपासून उपोषणाला बसले आणि आज एकवीसवा दिवस आहे. आजपर्यंत आम्ही पण सरकारला अल्टिमेटम दिलं होतं की तुम्ही वीस तारखेपर्यंत याच्यावर काहीतरी निर्णय केला पाहिजे, पण तो कुठल्याही प्रकारचा लहानसा विचारसुद्धा झाला नाही, कोणी विचारायला आलं नाही आणि आतापर्यंत त्याच्यावरती कोणी चर्चा पण केली नाही. आणि म्हणून आजपासून सबंध महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू झालेलं आहे. चक्काजाम आहे, गाव बंद आहे, शाळा बंद आहेत. सुरगाणा तालुक्यामधल्या बहुतेक आश्रमशाळा, जिल्हा परिषदच्या शाळा, माध्यमिक विद्यालय, कॉलेज हे सर्व बंद आहे. तहसील ऑफिस बंद आहे, पंचायत समिती बी डी ओचं ऑफिस बंद आहे, हे सगळंच बंद आहे. त्याचबरोबर चांदवडला बंद आहे, कळवणला बंद आहे, दिंडोरीला बंद आहे, पेठ बंद, त्र्यंबकेश्वर बंद, इगतपुरीमध्ये बंद आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ जे सात तालुके आहेत आदिवासींचे, जे सात तालुक्यामध्ये हे सम सबंध बंदचा जो काल आहे तो यशस्वीपणे पार पाडलेला आहे. आणि त्याचबरोबर नंदुरबारमध्ये पूर्णपणे बंद आहे, साक्री आणि नवापूर धुळे जिल्ह्यातले ते पण बंद आहेत. तेव्हा हे आज सुरुवात आहे तरी बऱ्याचशा भागामध्ये ना महाराष्ट्रातल्या चार पाच आदिवासी जिल्ह्यामध्ये हे हा कार्यक्रम राबवला गेलेला आहे. उद्या हा चालूच राहणार आहे आणि त्याची व्याप्ती वाढणार आहे. मला वाटतंय की सरकारने शहाणं व्हावं आणि ह्या बाबतीमध्ये चर्चा करावी, ह्याच्यातून मार्ग काढावा, हीच आमच्याकडून सरकारकडे अपेक्षा आहे.
अ, विद्यार्थी तुम्ही प्रतिनिधी आहात. अ, इतक्या दिवसांपासून अ, विद्यार्थी या ठिकाणी आंदोलनाला बसले. तुम्हाला काय वाटतंय, सरकारनं तातडीने?